आपल्या परिसरामध्ये दोन रेड झोन आता झालेले आहेत आणि दोन रेड झोन मध्ये एक आपल्याकडे दिघी मॅगझिनचा रेड झोन आहे आणि एक देहूरोडचा रेड झोन आहे.
हो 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 अगदी. येस. बरोबर. देहूरोडच आहे.
यापूर्वी विकास आराखड्यामध्ये हे रेड झोनची रेष अधिकृतपणे कधी नव्हती.
हम्म, हम्म, हम्म. नाही, नव्हतेच. हम्म.
ही पहिल्यांदा ती रेष आपल्याकडे अधिकृतपणे देहूच्या बाबतीत आली आहे.
हम्म.
आणि दिघी परिसरामध्ये ती साधारणतः ती सहाशे यार्ड का अकराशे पंच्याऐंशी यार्ड असं असा बरे अनेक वर्ष त्याचा पण ती अकराशे वरती आज कायम झाली.
हम्म, हम्म, हम्म. चालू आहे, पण ते अकराशे रोज आले. हम्म.
आता ती रेष ही आता कायम होणार आहे.
हा, बरोबर.
त्यामुळे ती कायम होणार असेल तर त्या भागातल्या नागरिकांचं जर का आपलं काही मत असेल या बाबतीमध्ये तर ते मांडण्याची संधी त्यांना आत्ता आहे.
ते आत्ताच मांडायला पाहिजे त्यांनी. हम्म, हम्म.
कारण रेड झोन बाबतीमध्ये अनेक वर्षाचा लढा आहे. आम्ही सुद्धा राजकीय सामाजिक कार्यकर्ते म्हणून याच्यामध्ये अनेक वर्ष प्रयत्न केलेत. संरक्षण खात्याची आपापली गरजा आहेत.
खरंय खरंय.
नागरीकरण आणि संरक्षण खातं याच्यातला जो समन्वय आहे तो कुठं ना कुठतरी तो साधण्यात आपण अपयशी ठरलो, म्हणून या सगळ्या आपल्याकडे अडचणी आल्या आहेत.
हम्म.